अनुकंपा नियुक्ती एक दृष्टिक्षेप. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 17 जुलै रोजी अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण शासन निर्णयाद्वारे आणल्या गेले. पूर्वीच्या अनुकंपा नियुक्तीबाबत येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन सदर सुधारित धोरण आणले आहे. या अंतर्गत यवतमाळ जिल्हा प्रशासनाने जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेऊन प्रतीक्षा सूची अद्ययावत करणे, गट बदलणे, रिक्त पदांची परिगणना करणे या संदर्भात सूचना दिल्या. अनुकंपा नियुक्ती मेळाव्याच्या अनुषंगाने गट क ची जिल्हास्तरीय प्रतीक्षा सूची अद्ययावत करणे, अनुकंपा नियुक्तीसाठी उपलब्ध पदांची संख्या प्रसिद्ध करणे, गट ड ची पदे पुनर्जीवित करणे याची कार्यवाही दिनांक 22 ऑगस्ट पर्यंत पूर्ण करून घेण्यात आली. यानंतर दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी अनुकंपा उमेदवारांचा मेळावा घेण्यात आला. या अंतर्गत जिल्हा प्रशासनाने प्रवर्ग क मधील उपलब्ध 72 पदांपैकी 39 उमेदवारांना शिफारस पत्र दिले. तसेच अनुकंपा प्रवर्ग ड मधून विविध विभागातील उपलब्ध 89 पैकी 89 उमेदवारांना शिफारस पत्र देण्यात आले. यासोबतच MPSC मधून महसूल सहाय्यकपदी शासनाने केलेल्या एकूण 27 उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करून या 27 उमेदवारांना नियुक्तीपत्रे दिली जाणार आहे.